मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला भाग आपण क्रमशः अभ्यासूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण बरोबर दररोज दुपारी अकरा वाजता समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री महाराजांच्या चरित्राचे यापूर्वी झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाच्या प्लेलिस्टला ओपन करा, म्हणजे तुम्हाला अगदी पहिल्या भागापासून आजच्या भागापर्यंतचे सर्व भाग बघता येतील, अभ्यासता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील ही प्लेलिस्ट आपण ओपन करू शकता आणि आपल्याला हवा तो भाग आपण त्यातून शोधून ऐकू शकता. चला तर मग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रामध्ये पुढे काय घडलं हे आपण आजच्या भागामध्ये बघूयात. आपले समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे संत या पदापर्यंत पोहोचलेले होते. जीवाचा मनुष्यत्व ते संतत्व हा जो प्रवास आहे तो प्रवास मोठा खडतर आहे. सर्वसाधारणपणे ग्रंथांचा जो अभ्यास करतो त्याला पंडित म्हणतात, वृत्तीचा जो अभ्यास करतो त्याला ज्ञानी म्हणतात, पण जीवनात आलेल्या अनुभवांचा जो अभ्यास करतो आणि आपला आध्यात्मिक प्रवास जो उन्नत करतो त्याला संत असं म्हणतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे केवळ परमार्थ शिकवित नव्हते तर स्वतः परमार्थ आचरत होते, परमार्थ जगत होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या या प्रसंगातून आपल्याला हे नक्कीच कळेल.
गोंदवल्याला एकदा असा मजेशीर प्रसंग घडला की गोंदवल्याच्या दत्त मंदिरात पंढरपूरची एक बाई आपल्या मुलाला घेऊन राहिली होती. मुलगा दोन अडीच वर्षाचा होता आणि या मुलाला पोटाच्या यकृताचा विकार झालेला होता. पंढरपुरात असताना त्या बाईनं या मुलाला पुष्कळ औषध पाणी केलं होतं, पण त्याचा रोग फार वाढला. सगळ्या वैद्यांनी, सगळ्या डॉक्टरांनी हात टेकले. आप्पासाहेब भडगावकर हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे अनुग्रहित साधक पंढरपुरात त्यावेळी राहत होते. या आप्पासाहेबांच्या ओळखीनं ती बाई गोंदवल्याला आली. तिथं आल्यावर प्रथम दोन चार दिवस मुलाला जरा बरं वाटलं, पण नंतर रोगानं उचल खाल्ली आणि एक दिवस त्या पोराचा अंतकाळ जवळ आला. श्री महाराजांना निरोप आला म्हणून दुपारी बारा वाजण्याच्या सुमाराला मुलाला ते पाहून आले. त्याच दिवशी राम मंदिरामध्ये गोरज मुहूर्तावर ते एक लग्न ठरलं होतं. गोरज मुहूर्तावर ते म्हणजे संध्याकाळच्या वेळेला, आणि या लग्नाची तयारी जोरात चालू होती. तिकडं संध्याकाळी पाच वाजता त्या बाईचं ते मूल गेलं हे कळल्यावर हरिपंत मास्तरांना बरोबर घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिकडे गेले. त्या मुलाचं प्रेत स्वतःच्या मांडीवरती घेऊन त्यांनी इतका शोक करण्यास आरंभ केला की पुत्रवियोगाचा पहिला उमाळा गेल्यानंतर ती बाई महाराजांना म्हणाली, महाराज तुम्ही कशाला इतकं वाईट वाटून घेता? माझा आणि त्याचा इतकाच संबंध होता, तो गेला खरा, आता आपण काय करणार? रामाची इच्छा बहुधा अशीच होती असं समजायला हवं. बाईचं हे बोलणं ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, बाई तुमचं शेवटचं वाक्य, तुमचे शेवटचे शब्द मला फार पटले. रामाच्या इच्छेनंच आपल्याला सुख दुःख भोगावं लागतं, पण ते आपल्याला सर्वांच्या शेवटी आठवतं, म्हणून सुखदुःखाची बाधा होते. म्हणून आपण सुरुवातीपासूनच कोणतीही गोष्ट घडल्यानंतर ही गोष्ट रामाची इच्छा होती असं लक्षात ठेवून वागलं तर आपल्याला त्याचा त्रास होत नाही. इथून पुढे आपण सुरुवातीपासूनच काहीही घडलं तरी रामाची इच्छा असं लक्षात ठेवून वागू. त्याच्यासाठी रामाच्या नामाची गरज आहे. रामाचं नाम आपल्याला रामाची आठवण करून देईल आणि रामाची आठवण आपल्याला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना ही रामाची इच्छा आहे या अनुसंधानात ठेवील. एवढं बोलणं महाराजांचं होतं न होतं तो लग्नाचा मुहूर्त जवळ येत चाललेला बघून एक मनुष्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना दत्त मंदिरात शोधित आला. बाईचं समाधान करून ते त्याच्याबरोबर पुन्हा राम मंदिरात आले. आता तिथल्या लग्नाच्या गडबडीत आनंदामध्ये महाराज इतके समरस झाले की पंधरा मिनिटापूर्वी मुलाचं प्रेत मांडीवर घेऊन रडणारे, शोक करणारे महाराज ते हेच का असा कोणालाही प्रश्न पडावा.
हरिपंत महाराजांच्या सोबत होते. त्या बाईच्या सांत्वनाच्या वेळेला हरिपंत महाराजांच्या सोबत होते आणि या लग्नातही हरिपंत महाराजांच्या सोबत होते. काही वेळापूर्वी ढसढसा रडणारे श्री महाराज आणि आता लगेच लग्नाच्या आनंदामध्ये समरस झालेले श्री महाराज पाहून हा मोठा कौतुकाचा विषय हरिपंतांना वाटला. लग्न आटोपल्यानंतर नवरा नवरी महाराजांच्या पाया पडायला आली. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, फार चांगलं झालं, रामाच्या इच्छेनं हे लग्न जुळलं आणि पार पडलं. त्याचं स्मरण दोघांनीही ठेवावं आणि आनंदात संसार करावा. रात्री दहा वाजता हरिपंत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे पाय चेपित होते. तेव्हा श्री महाराज आपण होऊनच बोलले, मास्तर, प्रपंचाची तऱ्हा ही अशी आहे. आज सुख झालं म्हणून जरा बरं वाटलं की लगेच उद्या दुःखाचं ताट पुढं वाढवून ठेवलेलं असतं. म्हणून एका डोळ्यात सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसानं प्रपंचात वागावं. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनंच जर घडते तर एकीचं सुख आणि दुसरीचं दुःख का मानावं? शहाण्या माणसानं आपलं चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावं आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल तसं त्यात सामील होऊन जावं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अगदी आचरणामधून सुखदुःखाची बाधा जीवाला न होऊ देण्याचा उपाय किती सहजगत्या सांगितला हे हरिपंतांना त्या दिवशी उमगलं. खरोखर श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या पाठशाळेत आलेल्या, त्यांच्या अध्यात्माच्या शाळेत आलेल्या प्रत्येक साधकाची ही अशी प्रात्यक्षिकातून तयारी करून घेत असत. एकदा काय झालं की मंदिरामध्ये लागणारं सरपण फोडून देण्याचं काम ज्या व्यक्तीकडं दिलेलं होतं त्या व्यक्तीकडून गंमत अशी घडली की सगळं सरपण संपलं तरी देखील पुढचं सरपण आणण्याविषयी त्यांनी काही कोणाला कळविलंच नाही. त्या व्यक्तीचं नाव भवानराव असं होतं आणि काही कारणामुळं मंदिरातलं सगळं सरपण अजिबात संपलं. रात्रीची वेळ झालेली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर ते ही गोष्ट गेली. पहिल्यांदा ते जरा संतापूनच बोलले. ते म्हणाले, अरे तुम्ही दिवसभर काय केलं? तुम्ही माणसं कसा प्रपंच करता? प्रपंचात नेहमी पुढची तरतूद करून ठेवावी लागते. आता उद्या काय सर्वांना उपाशी ठेवायचं आणि आज रात्रीच्या जेवणाचं काय? सगळी मंडळी गप्प बसली. नंतर श्री महाराज आपणच पुढे झाले आणि म्हणाले, सरपणाला लाकडच लागतात ना, मग असं गोंधळून का जाता? आपल्याजवळ कितीतरी लाकडाचं सामान आहे. असं म्हणून महाराज स्वतः स्वयंपाकघरात गेले आणि त्यांनी जेवायला बसायचे पाच दहा पाट, दहा पाच पोळपाट, काही लाटणी घेऊन महाराज बाहेर आले आणि महाराज म्हणाले, हे फोडा आणि चुलीत घाला.
पण तेवढ्यानं का त्या मोठ्या चुलीचं पोट भरणार होतं? म्हणून थोडं पलीकडे एक नवी खोली बांधण्याचं काम चालू होतं. तिच्या आढ्याची कैची काढून महाराजांनी आणली आणि तीच चुलीत घातली. तेव्हा मग सगळा स्वयंपाक रात्रीचा तयार झाला. या प्रसंगाचे साक्षीदार डॉक्टर कुर्तकोटी होते. पुढे कुर्तकोटी म्हणतात की काय सांगावं तुम्हाला, ब्रह्म सत्यं जगन मिथ्या म्हणजे फक्त भगवंत आहे आणि प्रपंच सगळा असत्य आहे, हे श्री महाराजांनी प्रत्यक्ष आचरणात दाखविलं. रामापुढे किंवा रामाच्या इच्छेपुढे श्री महाराजांना यच्च यावत जगत अत्यंत तुच्छ वाटायचं. जो प्रसंग येईल त्याला साधकाने परमेश्वराची इच्छा समजून पुढं जायला हवं आणि आपला प्रसंग आपल्या जीवनातला क्षण साजरा करायला हवा. श्री ब्रह्मचैतन्य महाराज असं प्रपंचाचं आणि परमार्थाचं दोहोचं समन्वयातून शिक्षण देणारे होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अनुग्रहित शिष्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे, कारण महाराजांचं जीवन जगण्याचं तत्वज्ञान प्रत्येकाला पचेल, रुचेल, झेपेल असंच आहे. महाराजांच्या चरित्रातला कोणताही प्रसंग बघा, महाराजांनी कधीही आळस शिकविला नाही, कधीही निष्क्रियता शिकविली नाही, कधीही दैववाद शिकविला नाही, कधीही नशिबावर भरोसा ठेवून जीवनामध्ये त्यांनी कधी निष्क्रियता आपल्या साधकाला निष्क्रियतेनं वागायला शिकवलं नाही. महाराजांच्या चरित्रात आपल्याला कुठेही एकच गोष्ट प्रखरपणे आढळून येते, ती म्हणजे रामरायावरची प्रचंड निष्ठा आणि रामरायाच्या नामाचा प्रचंड आग्रह. महाराजांनी आपल्या चरित्रातून जागोजागी नामाचा आग्रह शिकविला आणि जीवन जगण्याची कला आपल्या सगळ्यांना शिकवली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला आजचा हा प्रसंग आणि यापूर्वीचा प्रसंग, हे दोन्ही प्रसंग तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. प्रतिक्रिया लिहिताना तुमचं स्वतःचं नाव, गाव आम्हाला जरूर कळवा, म्हणजे आम्हालाही कळेल की महाराजांचं हे चरित्र कोणकोणत्या गावातल्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचलंय. महाराजांच्या चरित्राचे हे जे काही व्हिडिओ आहेत, या व्हिडिओच्या खाली एक शेअर नावाचं ऑप्शन आहे. हे शेअर नावाचं ऑप्शन वापरून तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक विविध माध्यमातून महाराजांच्या चरित्राची ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपलं हे गुरुकुल शिक्षा नावाचं यूट्यूब चॅनल तुम्ही सर्वांनी जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते अगदी विनामूल्य प्राप्त होईल.
आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता सर्वांकरता उपलब्ध होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.